नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, मी शुभम देशमुख, संचालक, Chanakya career point, Pune. आजच्या या व्हिडिओमध्ये चाणक्य करिअर पॉईंट कडून फॉर्म भरून गेलेल्या विद्यार्थ्यांसाठी काही इन्स्ट्रक्शन्स असतील आणि ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत फॉर्म भरला नाही त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्यायचा आहे. फॉर्म भरण्याची शेवटची तारीख ही उद्या 11 तारखेला सायंकाळी रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत असणार आहे. चाणक्य करिअर पॉईंट मधून सर्व विद्यार्थ्यांचे चॉईस फिलिंगचे फॉर्म हे व्यवस्थितरित्या भरून दिलेले आहेत. त्या संदर्भात त्यांना एक कन्फर्मेशनसाठी PDF पाठवण्यात आलेला असेल किंवा ऑफिसमधून फॉर्म भरल्यास त्यांना आपण एक प्रिंटच्या माध्यमातून एक कागद दिलेला असेल. तर अशा सर्व विद्यार्थ्यांना स्क्रीनवर दिसत असणारी जे की इमेज आहे अशा स्वरूपात PDF आली असेल किंवा अशी प्रिंट जरी नक्की मिळाली असेल. तर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की चाणक्य करिअर पॉईंट मधून प्रिंट घरी घेऊन गेल्यावर विद्यार्थी आणि पालकांनी काय करायचं आहे, तर आपण जे दिलेले ऑप्शन्स आहे किंवा आपण जे दिलेले कोड्स आहेत ते व्यवस्थितरित्या व्हेरीफाय करून घ्यायचे आहेत. सोबतच आपण दिलेला क्रम बरोबर आहे की नाही त्याची एकदा फेरपडताळणी करायची आहे. कधी कधी काय होते, विद्यार्थी आणि पालक, जसं उदाहरणार्थ ठाणे RGMC ठाणेचा कोड 1109 आहे, तेरणाचा कोड 1108 आहे, तर दिसताना ते 1108 1109 लक्षात येत नाही. मेडिकल कॉलेज मेडिकल कॉलेजच नाव असते, एखादं तेरणा असते, एखादं RGMC असते. तर ते कॉलेजची नावं आणि कॉलेजचं नाव व्यवस्थितरित्या व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. चाणक्य करिअर पॉईंट मधून जर भरताना काही चूक झाली असेल, विद्यार्थी आणि पालकांना घरून जर फॉर्म तो चुकीचा भरला असेल तर तो फॉर्म उद्या रात्री 12 वाजेपर्यंत आपण एडिट कितीही वेळा करू शकतो. आपल्याला हवा असलेला क्रम आपण कितीही वेळा बदल करू शकतो. नाही सर, आम्ही ऑप्शन लॉक केले आता कसं, तर नाही, ऑप्शन फॉर्म हा अनलॉक करता येत असतो. सगळ्यात महत्वाचं इन्स्ट्रक्शन हेच आहे की तुम्ही भरलेला ऑप्शन फॉर्म व्यवस्थितरित्या चेक करून घ्यायचा आहे. सर मी फॉर्म तर भरला पण माझा फॉर्म लॉक आहे की अनलॉक आहे मला माहित नाही, तर तुमच्याकडे जेव्हा हे प्रिंट येते किंवा तुम्हाला हे जेव्हा PDF मिळते त्याचा अर्थ असा असतो की तुमचा फॉर्म हा लॉक आहे. याच्यातून असं समजायचं की आपला फॉर्म लॉक आहे. मग सर हा एडिट करण्यासाठी काय प्रक्रिया असते, तर विद्यार्थी आणि पालकांनी ज्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरून रजिस्ट्रेशन केलं आहे किंवा जो आपला रजिस्टर्ड मेल ID आहे त्याच्यावर OTP शिवाय हा फॉर्म आता अनलॉक होत नाही. सगळ्यात पहिला मुद्दा. नंतरचा मुद्दा आहे की आपण दिलेला क्रम बरोबर आहे का, कॉलेजचे कोड व्यवस्थित आहे का, अधेमध्ये चुकीचा ऑप्शन तर आला नाही ना, चुकीचं BDSचा ऑप्शन तर मध्येच आला नाही ना MBBSच्या मध्ये, आणि अचानक मध्ये फी जास्त असणारा कॉलेज तर आलं नाही ना. चाणक्य करिअर पॉईंट कडून सगळ्या कॉलेजेसची फीज ही विद्यार्थी आणि पालकांना दिली आहे. बरेचशा कॉलेजेसची हॉस्टेल मेसची फी अजून अपडेटेड झाली नव्हती, म्हणून बरेचशा कॉलेजची प्रायव्हेट कॉलेजेसची हॉस्टेलची फीज अजून दिलेली नाही. ते जसे जसे अपडेट होतील तसं तसं आपण ग्रुपमध्ये कळवू. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं आहे की सगळ्या विद्यार्थ्यांनी त्यांचं चॉईस फिलिंग करून घेतलेलं आहे. सगळ्या विद्यार्थ्यांनी ऑप्शन फॉर्म भरतेवेळी प्रायोरिटी, बरेच विद्यार्थ्यांनी चाणक्य करिअर पॉईंटचा सिक्वेन्स, जो मी दिलेला सिक्वेन्स आहे, तो ॲज it is continue केलेला दिसतो. याच्यामध्ये मी कॉलेजच्या क्वालिटीचा विचार केला आहे, फीसचा विचार केलेला नाही आहे. प्रायव्हेट कॉलेजची जेव्हा यादी बनवली होती, त्याच्यामध्ये कुठेही कधीही फीचा विचार केलेला नाही. त्यामुळे ओबीसी ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना, ज्यांचं उत्पन्न 8 लाखाच्या वरती आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांनी फीसचा विचार करायचा आहे. फीजमध्ये अजूनही काही डिफिकल्टी असेल तर ऑफिसमध्ये येऊन संपर्क करून आपले डाऊट क्लिअर करून घ्यायचे आहे. तर SC ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना अजून एक महत्वाची सूचना आहे. MGMIS Wardha, Mahatma Gandhi mission government medical college, जे सेवाग्रामला कॉलेज आहे, त्याचं फी स्ट्रक्चर मी ग्रुपमध्ये जरूर टाकलेलं आहे. पण तरी मला या व्हिडिओच्या माध्यमातून हा मुद्दा विद्यार्थ्यांनी पालकांना सांगायचा आहे, या कॉलेजला फी स्ट्रक्चर हे वेगळं असते बाकी गव्हर्नमेंट कॉलेजपेक्षा. बाकी गव्हर्नमेंट कॉलेजला विद्यार्थ्यांना 10-12 हजार, कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना 12-15 हजार फीज असते आणि हॉस्टेल मेसचे 4000 रुपये फीज असतं. पण MGIMS वर्धेला काही डिपॉझिटही आहेत आणि हॉस्टेल मेसचे 1.5 लाख रुपये सुद्धा आहे आणि याच्यात काही कॉशन मनी सुद्धा घेतली जाते. तर कॅटेगरीच्या भरपूर विद्यार्थ्यांना, ज्यांना हॉस्टेल मेसचे पैसे भरायचे नाही किंवा ज्यांना ही फी बेअर होणार नाही, अशा सर्व विद्यार्थ्यांनी MGMIS Wardha हे कॉलेज सर्वात शेवटी ठेवलं तरी चालेल. नाही सर, आम्ही फी भरू शकत नाही, तर तुम्ही तुमच्या क्रमानुसार हे कॉलेज सगळ्यात शेवटी ठेवायचं आहे. सर, मी फी भरू शकतो, कॉलेजची क्वालिटी कशी आहे? कॉलेज खूप चांगलं आहे. अकोल्याच्या कॉलेजपेक्षा वर्धेचं कॉलेज हे उत्तम आहे. जर तुम्ही फीस भरायला रेडी असाल तर कॉलेज घ्यायला काही अडचण नाही. असंच एक प्रायव्हेट कॉलेज आहे, त्याचं नाव आहे वेदांत इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्स, पालघर. त्या कॉलेजला SC, ST, NT, VJ, SBC, OBC अशा कुठल्याही कॅटेगरीची सवलत भेटत नाही. सीट मॅट्रिक्समध्ये जागा डिवाइड केलेल्या दिसतात, पण फीजमध्ये कुठल्याही कॅटेगरीला सवलत भेटत नाही. याची नोंद विद्यार्थी आणि पालकांनी घ्यायची आहे. जर विद्यार्थी आणि पालकांना ते कॉलेज टाकलं असेल आणि ते जर लागलं तर पूर्ण फी भरावी लागेल. सर, फी नाही भरली काय होईल? तर फ्री एक्झिट घेता येतो, नुकसान काही होत नसते. त्याच्यानंतर आहे, मी जे कट ऑफ ग्रुपमध्ये शेअर केले होते चॉईस फिलिंगच्या आधी, SML analysis केल्यानंतर विद्यार्थी आणि पालकांना मी एक ही फाईल शेअर केली होती राऊंड 3ची. या फाईलच्या द्वारे मी कट ऑफ विद्यार्थी आणि पालकांना शेअर केले होते. हे मागच्या वर्षीचे as it is cut off होते कॅटेगरी रँक वाईज. पण हे कट ऑफ, सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे कट ऑफ राऊंड 3चे कट ऑफ होते. राऊंड 1, राऊंड 2चा याच्यात कुठेही उल्लेख केलेला नव्हता. म्हणून विद्यार्थी आणि पालकांनी काय केलं, बरेच विद्यार्थ्यांनी पालकांनी या कट ऑफचा रेफरन्स घेऊन मला वाटतं कदाचित लिस्ट बनवली असेल, तर ती लिस्ट आणखी वाढवून घेतली पाहिजे. काय असते की राऊंड 1 मध्ये कट ऑफ, एखाद्या कॉलेजचा कट ऑफ हा 560 मार्क होता, तर आम्ही राऊंड 2 आणि राऊंड 3 मध्ये मागील गेल्या काही वर्षांपासून बघत आहे की तो कट ऑफ वाढलाय. राऊंड 2 मध्ये 562, 63 ला सुद्धा गेलाय.
तर विद्यार्थी आणि पालकांना जो सेफ रँक द्वारे दिलाय किंवा कॅटेगरी रँकच्या द्वारे दिलाय, त्याच्या सेफ रँकच्या वरती 5-6 कॉलेज किमान ठेवले पाहिजे. नाही सर, मला पहिल्या राऊंड तुमच्या कट ऑफ नुसार मला अकोला कॉलेज भेटत आहे, तर मी अकोलापर्यंतच टाकलं, तर अशा वेळेस कदाचित अकोला कॉलेज लागणार नाही. अनालिसिस देताना असे असे डिजिट्स येत नसतात, त्याच्यात थोडेफार बदल होत असतात, कारण की Choice Filling करणारे आपले 500-700 विद्यार्थी नाही आहे, आपले 1000 विद्यार्थी फक्त नाही आहे, महाराष्ट्रातले 60,000 विद्यार्थी ही Choice Filling करत असतात. विद्यार्थी काय Choice Filling करत आहे याचं प्रिडिक्शन हे येत नाही. म्हणून विद्यार्थी आणि पालकांनी गव्हर्नमेंट कॉलेजसाठी आणि प्रायव्हेट कॉलेजसाठी ज्यांचे चॉईसेस असतील आपल्या रँकनुसार सेफ साईड 8 ते 10 जास्तीचे ऑप्शन टाकून ठेवले पाहिजे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत सेफ साईड 8 ते 10 ऑप्शन टाकून ठेवले नाही, त्यांनी उद्या सकाळी येऊन ऑफिसला येऊन 8 ते 10 ऑप्शन टाकून ठेवायचे आहे. जे विद्यार्थी येऊ शकणार नाही अशा सर्व विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने त्यांचे फॉर्म एडिट करून अपडेटेड करून देण्यात येतील. सगळ्यात महत्वाची सूचना हीच आहे की आपल्या सेफ रँकनुसार 8-10 ऑप्शन टाकून ठेवले पाहिजे. मग सर तुम्ही राऊंड 3चे तर कट ऑफ दिले, राऊंड 1च्या कट ऑफचं काय कसं काढलं पाहिजे? तर राऊंड 1चे कट ऑफ सुद्धा माझ्याकडे आहे. ही यादी मी रात्री कदाचित आज रात्री किंवा उद्या सकाळी सकाळी ग्रुपमध्ये टाकेल. याच्यात गव्हर्नमेंट प्रायव्हेट कॉलेजेसची मी राऊंड वाईज कट ऑफ टाकलेले आहे. इथं GMC Baramati तुम्हाला समोर दिसत आहे. या बारामतीच्या कॉलेजचा राऊंड 1, राऊंड 2 आणि राऊंड 3 असे तिन्ही राऊंडचे कट ऑफ दिले आहे. असेच मी कट ऑफ प्रायव्हेटचे सुद्धा तुम्हाला दाखवेल आणि रात्री ग्रुपमध्ये शेअर करेल. आणि सर्व विद्यार्थ्यांनी हॉस्टेल मेसची फीसच्या माहिती घेऊनच, म्हणजे स्पेशली SC, ST, NT, VJ, SBC या सर्व कॅटेगरीजला कॉलेजच्या प्रायव्हेट कॉलेजला फीज लागत नाही, पण हॉस्टेल मेस, हॉस्टेलचे पैसे, मेसचे पैसे, कॉशन मनी हे लागत असते. तर या गोष्टीचा व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. त्याच्याबद्दल काही अडचण असेल तर चाणक्य करिअर पॉईंट मध्ये संपर्क करायचा आहे. आणखी काही मुद्दा नाही. चाणक्य करिअर पॉईंट कडून अशीच माहिती मिळत राहण्यासाठी चाणक्य करिअर पॉईंटच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यांचे ऑप्शन फॉर्म सर्वांनी व्यवस्थित चेक करून घ्या आणि काहीही क्युरी असेल तर चाणक्य करिअर पॉईंटच्या ऑफिस नंबरला संपर्क करा. धन्यवाद.